नमस्कार मित्रांनो, राज्यातील संजय गांधी निराधार योजना व इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक अशी बातमी, कारण की आता लवकरच लाभार्थ्यांना 3000 रुपये पेन्शनही मिळणार आहे. याबाबतचा शासनाचा GR देखील आला आहे. तर काही संपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती शासनाचा संपूर्ण एका GR पाहू शकता, ज्यामधील विषय विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत, ज्यामध्ये हा GR निर्गमित करण्यात आला आहे तो म्हणजे 24 मार्च 2025 रोजी शासनाचा हा GR निर्गमित करण्यात आला आहे. ज्यामध्ये आता तुम्ही संपूर्ण काही प्रस्तावना आणि संपूर्ण काही माहिती पाहू शकता, परंतु आपण एकदम थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तर अखेरकार तुम्हाला कोणत्या महिन्याचे पैसे मिळणार आहेत व किती मिळणार आहेत आणि कोणत्या दिवशी तुमच्या बँक खात्यावरती सर्व पैसे वर्ग होणार आहेत, तर संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इथपर्यंत आला असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर आता या ठिकाणी संपूर्ण काय GR मी तुम्हाला वाचून दाखवणार नाही, परंतु अतिशय थोडक्यात आणि सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळेच आता या ठिकाणी हा जो काही कॉलम आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि या ठिकाणी लक्ष द्या. तर यामध्ये काय दिलं ते समजून घेऊयात. तर पहा, माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनेचे पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनेचे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आले. तर आता या ठिकाणी स्पष्टपणे पाहू शकता, लाभार्थ्यांना मार्च महिन्यापर्यंतचे अर्थसहाय्य त्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यात आले. या ठिकाणी GRमध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आले. तर आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल मार्च महिन्यापर्यंत जर पैसे मिळत मग अखेरकार आम्हाला पैसे कोणत्या महिन्याचे मिळणार आहेत आणि 3000 रुपये कसं काय मिळणार आहेत ते सांगा. तर ते पण सांगतो. या ठिकाणी पुढे अतिशय महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली ती पाहूयात. तर पहा, राज्यात सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024 असल्यामुळे त्यावेळी ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024चे अर्थसहाय्य लाभार्थ्यांना वितरित करता आले नाही. त्यामुळे आता सदर प्रलंबित असलेल्या अर्थसहाय्याचे वितरण योजनेतील लाभार्थ्यांना DBT अंतर्गत जमा करण्यासाठी शासनाने हा GR निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजेच आता या ठिकाणी माहे, ऑक्टोबर व नोव्हेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक असल्याकारणामुळे व आचारसंहिता असल्याकारणामुळे कोणत्याही लाभार्थ्यांना ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे मिळाले नव्हते. परंतु आता हे पैसे वितरण्यासाठी शासनाने हा GR निर्गमित करण्यात आले आणि सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती 31 मार्च पूर्वी जमा करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. त्यामुळेच मित्रांनो, आता निराधार योजनेतील लाभार्थ्यांना लवकरच 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती वर्ग केले जाणार आहेत. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.